Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे मूग आणि मेथीच्या पुऱ्या इतक्या मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत अगदी. आणि त्याचेच आपण पराठेसुद्धा बनवलेले आहेत. दोन्ही पण अगदी खूप छान लागतात, करून बघा. चला तर मग बघूया आपण ह्या मेथी आणि मुगाच्या पुऱ्या कशा बनवायच्या आहेत आणि तसेच हे पराठे पण कसे बनवायचे आहेत. आज आपण मूग आणि मेथी ह्याच्या खूप छान खुसखुशीत अशा पुऱ्या बनवणार आहोत नाश्त्यासाठी. त्याच्यासाठी मी अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून घेतली आहे आणि दोन तास पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. आता सर्व हे पाणी काढून काढून घेऊया. त्यानंतर थोडी मेथी घेतलेली आहे, ही चांगली मी धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही आपण थोडीशी ही वाफवून घेऊया. पॅनमध्ये मेथी घेतलेली आहे, दोन मिनिटं फक्त आपण ही वाफवून घेऊया. मिक्सर जारमध्ये आपण डाळ घेतलेली आहे, दोन टेबलस्पून फक्त पाणी घातलेलं आहे. आता हे आपण ब्लेंड करून घेऊया. मेथी आपण थोडी वाफवून घेतलेली आहे, विस्तव बंद केला आहे. दोन हिरव्या मिरच्या आणि थोडं आलं आपण चिरून घेतलेलं आहे, ते पण मिक्सरमध्ये घातलेलं आहे. आता ब्लेंड करूया. वाटून घेतलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. थोडंसं मी हिंग घालती आहे, थोडीशी हळद, एक टीस्पून लाल मिरची पावडर, त्यानंतर दोन टेबलस्पून आपण तीळ घालणार आहोत, त्याच्याने अगदी खूप छान टेस्ट येते. चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. अजून थोडं घेतली आहे मीठ, कारण का आपण एक कप ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वाफवलेली मेथी पण घालूया. ह्या खूप छान अगदी पुऱ्या आहेत, मुलांना डब्यात द्यायला किंवा नाश्त्याला सुद्धा अगदी खूप छान आहेत. आता थोडंसं आपण दोन चमचे तेल घालूया. दोन चमचे आपण तेल घालूया. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स केलेलं आहे. आता एक कप गव्हाचं पीठ घालूया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चांगलं मिक्स करूया. ह्याच्यामध्ये मी मुगाची डाळ वापरलेली आहे भिजवून, आपण चना डाळ सुद्धा वापरू शकतो. आता हे चांगलं मळून घेऊया.
पीठ आपण मळून घेतलेलं आहे, थोडंसं वरती तेल लावून परत मळून घेतलेलं आहे आणि गरज पडली तर अजून आपण गव्हाचं पीठ वापरू शकतो जर आपल्याला सैल वाटलं तर. मी पण थोडंसं वापरलेलं होतं आणि थोडं असं घट्ट असं पुरीसाठी लाटून घेतलेलं आहे, कारण का पुरीसाठी आपण घट्ट पीठ मळून घेतलं तर पुऱ्या पण अगदी छान होतात अगदी, आणि सैल झालं तर त्या तेलकट होतात. मळलेल्या पिठाचे आपण हे छोटे छोटे गोळे बनवलेले आहेत. तेल गरम करायला ठेवलंय. आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घेऊया. आपलं तेल आता चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता ह्या आपण पुऱ्या मस्तपैकी अशा खुसखुशीत तळून घेऊया. उलट करूया, दुसऱ्या बाजूने पण छान अगदी तळून घेऊया. या पुरी आपण इतर वेळेस सुद्धा बनवू शकतो, जर कोणी पाहुणे येणार असतील तर त्या अशा पण प्रकार पुऱ्या आपण बनवू शकतो. खूप छान टेस्टी लागतात अगदी. वाव, हे बघा आपली आता ही पुरी मस्तपैकी झालेली आहे, काढून घेऊया. दुसरी पुरी पण आता सोडलेली आहे, ती पण तळून घेऊया. दुसरी पण पुरी तळून झालेली आहे. अशा प्रकारे सर्व पुऱ्या आपण तळून घेऊया.
आपल्या पुऱ्या आता तळून झालेल्या आहे. राहिलेल्या पिठाचे मी आता हे पराठे बनवणार आहे. पराठा बनवायचा आहे, थोडंसं पीठ लावलेलं आहे, लाटून घेऊया. पराठा आपण लाटून घेतलेला आहे.
आपला तवा पण आता छान तापला आहे, त्याच्यावरती आपण पराठा आता छान दोन्ही बाजूने खमंग असा भाजून घेऊया. उलट केला आहे, थोडंसं वरतून आपण तेल लावलेलं आहे. आता तेलावरती अशाच छान अगदी भाजून घेऊया. भाजल्यानंतर आपण एकदा परत उलट करूया. वाव, काय मस्त झाला आहे अगदी आपला पराठा. अशा प्रकारे आपण सर्व पराठे बनवून घेऊया.
आपले आता पराठे बनवून झालेले आहे. वरतून त्याला आपण तूप लावायचं आहे आणि टोमॅटो सॉस बरोबर किंवा चटणी बरोबर किंवा लोणच्या बरोबर सुद्धा हे पराठे अगदी मस्त लागतात. मुलांना डब्यात द्यायला पण छान आहेत अगदी. आपले आता पुरी आणि पराठे दोन्ही पण सर्व करण्यासाठी रेडी आहेत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.